नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही इथं गावाच्या बाजूलाच बकऱ्या आणल्या चारायला. तर आज एकाच जागेवर बकऱ्या फुगते. तर पहा तुम्ही, आज एवढ्या ठिकाणी बकऱ्या चरते. पहा हे तर एवढं इकडेच बाजूला एक तुरीचं वावर आहे. बघ कशी झाली तूर, पुरी तूर वाहिली. पहा, इथूनच ते आमचं वावर दिसते, जिथं ते कापणं चालू आहे तूर. आमच्या वावरातली आज तूर कापणं चालू. आम्हाला दिसलं इथं मोसंबीचं. हे पहा, हे बेलाचं झाड, बेलाचं झाड. हे काळीपाट इथं मातीतली काळ्या खाऊन राहिली. पण पहा, तिकडचा चारा दिला सोडून मातीतल्या काळ्या खाऊन राहिली. हे पहा, या दोघांचे भांडणं चालू आहे. हे लालपाट पाहून नाही. आता चाललो आम्ही घरी घेऊन बकऱ्या. जाता जाता मला इथं गाय आणि गोरं दिसलं, तर गायच्या पाया लागलं आणि गोऱ्याला चोपडलं आणि निघालो घराच्या इकडे. घरी आणून टाकल्या बकरीले कुटार आप्पानं. हे पहा कशा कुटार खातात त्या. मी आलो आता वावरात टमाटे आणण्यासाठी. तर पहा, तुम्हाला वावरही दाखवतो, टमाट्याचे झाडही दाखवतो. हे माझ्या वावर, हे पहा. मगाशी तुम्ही पाहिलं तिथून तिकडच्या कोपऱ्यावरून का तूर सोंगणं चालू होती, आता इकडचाही भाग चालू आहे तूर सोंगायचा. रस्ता तिकडून होता तर पण आता इथं सर्व काठ्या भरल्या आहेत रस्त्यानं, म्हणून मी त्या दुसऱ्या वावरातून तिकडून असा इकडे वावरात येतो. ह्या वावरातून मी चाललो आमच्या वावरात. हे बा, हे तास इकडून सोंगत नेलं आणि तिकडची सोंगली आहे तो कोपरा. बाबा कापून राहिले असे तूर. पहा, अशी कापा लागते तूर. मी आलो तर टमाट्याचे झाडं पाहिले, पण टमाट्याचे झाडं काही दिसून नाही राहिले. मी तोडतो ह्या मिरच्या आणि मिरच्याच घेऊन जातो घरी. मला दिसल्या मिरच्या, मिरच्याच घेऊन जातो. लालही आहे, हिरवेही आहे. मला सापडल्या चार पाच मिरच्या. अरे, टमाटर तर सापडलेच नाही.
टमाटे अंदर आहे.
तुम्हाला किती सापडले?
दोन.
तो उलशेकच सापडले, ठेचा होता त्या मिरचीचा. वावराच्या बाजूला एक घर आहे, या घरी कोंबड्या बकऱ्या आहे, त्या तुम्हाला दाखवतो. हे पहा घर. मी चाललो वावरातून आता घरी.
मी आलो गजानन महाराजच्या मंदिरात. हे मंदिर गावातच आहे. इथं सकाळची आरती मस्त होते. हे मी तुम्हाला एखाद्या ब्लॉगमध्ये दाखवन सुद्धा. हा महाराजांची मूर्ती. मंदिर केलं बंद. मी चाललो आता घरी. फायनली वावरातली तूर झाली सोंगून. बांधल्या पेंड्या ह्या आता. ह्या उद्या एका जागेवर लाव. आजच्या फक्त पुरतं एवढंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.